सर्वांना नमस्कार. ज्योतिष सर्वांकरिता हे आपलं सदर चालू आहे आणि आपण ह्याच्यामध्ये बघत आहोत आपलं कार्यक्षेत्र कसं निवडावं किंवा आपल्या नोकरी व्यवसायाची आपल्या नोकरी धंद्याची निवड कशी करावी किंवा आपल्या मुलांचे करिअर कसं निवडावं हे मी तुम्हाला स्पष्ट करून सांगते आहे. तर एक भाग आपला झालेला आहे, त्यावरून तुम्हाला खूप काही गोष्टी लक्षात आल्या असतील. मी नेहमीच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुंडलीचे जे प्रत्येक भाग असतात ते खूप वेळा एक्सप्लेन करून सांगितलेले आहेत, त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. काही दिवसापूर्वी मी व्ह्युअर्सचे, मेंबर्सचे पर्सनल क्वेश्चन घेतले होते. क्वेश्चन आन्सर सिरीज आपली झाली होती, त्याच्यामध्ये मी त्यांच्या पत्रिका सोडून दाखवलेल्या. त्याच्यामध्ये सोडवताना मी बहुतेक घरं स्पष्ट केली होती की कोणतं घर कशाशी संबंधित असते, त्यावरून तुम्हाला खूप गोष्टी लक्षात आल्या असतील. तर माझ्या चॅनलवरचे जेवढे पण नवीन मेंबर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत किंवा सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना थोडासा वेळ लागेल समजायला, किंवा माझ्या चॅनलवरचे जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना सहजपणे कळत असेल, कारण ते माझं चॅनल किंवा माझे व्हिडिओ नेहमी बघतात. किंवा तुम्ही जर थोडेसे मागे जाऊन काही व्हिडिओ बघितले तर तुम्हाला जे मी सांगते ते लगेच कळेल. तर ज्योतिष सर्वांकरिता हे आपले सदर नवीन चालू केलेलं आहे मी. त्याच्यामध्ये मी सध्या मी सांगते आहे की आपलं कार्यक्षेत्र कसं निवडावं आणि त्यासाठी मी कुंडली पण तुम्हाला दाखवली होती मागच्या भागामध्ये की कोणकोणते स्थानं, कोणकोणते कुंडलीचे भाग हे आपल्या करिअरशी निगडीत असतात आणि कसं आपण पाहावं. तर मी आज सुद्धा या दुसऱ्या भागामध्ये एक छोटीशी स्क्रिप्ट बनवून ठेवलेली आहे. राहिलेला जो काही छोटासा भाग आहे तो नेक्स्ट किंवा राहिलेली काही क्षेत्र आहेत, या दुसऱ्या भागात सुद्धा मी काही क्षेत्र घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण त्याच्यापैकी काही जी बाकी राहतील ती पुढच्या भागामध्ये अर्थातच त्यांचा समावेश होईल.
तर जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला कुंडलीकडे नेते आणि पुन्हा एकदा सांगते की कोणती स्थानं आपल्या जन्मपत्रिकेची कोणकोणती स्थानं ही आपल्या करिअरशी निगडीत असतात. तर तुम्ही तुमची जर कुंडली बनवलेली असेल तर तुम्ही तुमच्या पत्रिकेतली स्थानं चेक करा. पण तरीसुद्धा मी पुढे जाऊन सांगेन की ही स्थानं ढोबळमानाने ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेली आहेत, तर त्याच्यापैकी दुसरी स्थानं सुद्धा असू शकतात. म्हणजे समजा मी माझ्या लिस्टमध्ये जर चतुर्थ आणि पंचम स्थानाबद्दलच सांगितलं आहे तर असंही होऊ शकतं की तुमचा जो पर्टिक्युलर करिअरचा ग्रह किंवा करिअरचा जो ग्रह आहे तो पहिल्या स्थानामध्ये पडला असेल आणि तिघांचा संयोग होईल, असंही होऊ शकतं. किंवा ती दोन स्थानं आहेत आणि त्या दोन स्थानांचा आठव्या स्थानाशी संयोग होतोय असंही काही असू शकेल. मला प्रत्यक्ष पत्रिका बघितल्यावर समजणार नाही. तर संयोग हा एकमेकांशी अनेक स्थानांशी होऊ शकतो, पण ढोबळमानाने मी तुम्हाला जसं सांगितलं की लग्नस्थान, चतुर्थ स्थान, पंचम स्थान, जिथे चंद्र पडलेला आहे ते स्थान, कारण चंद्र म्हणजे तुमचं मन. मग तुमच्या मनामध्ये काय चालू आहे, तुम्हाला कोणती इच्छा आहे त्याच्यावर पण डिपेंड असतं. तुमची पत्रिका काहीतरी वेगळंच दाखवते आहे. समजा तुमच्या पत्रिकेमध्ये दाखवते आहे, तुमची पत्रिका दाखवते की तुम्ही डॉक्टर होणार, पण तुमच्या मनामध्ये काहीतरी वेगळीच इच्छा चालू आहे की मला डान्सर व्हायचं आहे किंवा मला गाणी गायची आहेत किंवा मला म्युझिकची आवड आहे. तर हा जो चंद्र आहे तो पण खूप डिपेंड करतो किंवा आपल्या आपल्या मनाचा कल जो आहे तो सुद्धा डिपेंड करू शकतो. मला काय सांगायचं आहे की मी जी लिस्ट काढलेली आहे किंवा मी तुम्हाला जे सांगते आहे त्याच्या पेक्षा काहीतरी वेगळं असू शकतं. ही जी इन्फॉर्मेशन आहे ज्योतिषशास्त्राशी निगडीत इन्फॉर्मेशन आहे आणि ती ढोबळ आहे. ढोबळ आहे म्हणजे ती प्रत्येकाच्या बाबतीत तशीच्या तशी खरी उतरू शकते असं नाही. त्याशिवाय चंद्र जिथे आहे, नंतर अष्टम स्थान, अष्टम स्थान म्हणजे आपले पूर्वाश्रमीचे जे आपले अँसेस्टर असतात किंवा आपले आजी पणजोबा, समजा त्यांची एखादी इच्छा पूर्ण राहिलेली आहे ती सुद्धा पुढे येऊ शकते. किंवा मी तुम्हाला सांगितलं की चतुर्थ स्थान हे आपल्या आईशी निगडीत असतं, तर आपल्या आईची इच्छा आहे की तिची इच्छा पूर्ण नाही झाली, ती लहानपणी समजा तिला काहीतरी नृत्याची आवड होती आणि ती नृत्याची आवड तिची बाकी राहिली आणि पुढे तिची इच्छा तुमच्या नातीमध्ये येऊ शकते किंवा तिची इच्छा तुमच्या मुलीमध्ये उतरू शकते. किंवा तुमच्या दशमस्थान, दशमस्थान हे नोकरी व्यवसायाचं तर आहेच, पण हे वडिलांचं स्थान देखील आहे. मग समजा तुमच्या वडिलांची एखादी इच्छा पूर्ण राहिलेली आहे की त्यांना डॉक्टर व्हायचं होतं किंवा इंजिनियर व्हायचं होतं, तर ती इच्छा तुमच्या मुलामध्ये किंवा तुमच्यामध्ये उतरू शकते, असंही होऊ शकतं. तर मला एकूण काय मला काय सांगायचं आहे की जी मी लिस्ट बनवलेली आहे ती एक इन्फॉर्मेशन आहे, पण त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं असू शकतं. तर मी कोणकोणती स्थानं सांगितली तुम्हाला? लग्नस्थान, चतुर्थ स्थान, पंचम स्थान, षष्ठ स्थान हे व्यापारासाठी किंवा व्यवसायासाठी. नंतर इथे चंद्र सप्तम स्थानात पडला आहे म्हणून चंद्र जिथे जे असतो ते स्थान पाहायचं असतं. हे आपल्या अँसेस्टरचं स्थान असतं, पूर्वजांचं स्थान असतं, त्यामुळे याचाही समावेश होऊ शकतो, जे मी गेल्या भागामध्ये सांगितलं नव्हतं. नंतर नवम स्थान, नवम स्थान हे भाग्यस्थान आहे आणि आपल्या भाग्यामध्ये असेल तर आपल्याला नक्की मिळतं. आणि हे नोकरी व्यवसायाचं स्थान म्हणजे दशमस्थान. तर ही सर्व स्थानं आपल्या करिअरशी, आपल्या कार्यक्षेत्राशी निगडीत असतात. तर आपलं कार्यक्षेत्र निवडताना मोस्टली ही स्थानं पाहिली जातात. तर चला आता मी जी स्क्रिप्ट बनवून ठेवलेली आहे तिच्याकडे जाऊया. ही दुसऱ्या नंबरची स्क्रिप्ट आहे, करिअर कसे निवडाल 2. ज्योतिष. आता जे ज्योतिष बनलेले आहेत किंवा जे ज्योतिषी आहेत त्यांच्या पंचम नवम स्थानामध्ये गुरु आणि बुध असतात किंवा पंचम नवम स्थान हे एकमेकांशी जोडलेलं असतं. बुध गुरुचा संयोग होत असतो. एक मिनिट बघा, पंचम आणि नवम स्थान, पंचम हे स्थान आणि नवम स्थान हा जो कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र, तो इथे पडलेला असेल आणि अष्टम ही आठवी रास आहे वृश्चिक रास, त्याचा स्वामी मंगळ, समजा हा इथे पंचम स्थानात पडलेला असेल, म्हणजे एकमेकांचे स्वामी ग्रह एकमेकांच्या उलट सुलट घरात जर पडलेली असतील तर असा काहीतरी संयोग झाला पाहिजे. किंवा असंही होईल की भाग्यस्थानाचा प्रथम स्थानाचे संयोग होत असेल त्यांच्या पत्रिकेत, किंवा भाग्यस्थानाचा संयोग दशम स्थानाशी होत असेल, किंवा पंचम स्थानाचा संयोग दशम स्थानाशी होईल, किंवा पंचम स्थानाचा संयोग चतुर्थ स्थानाशी होईल, असंही होईल. तर मला काय सांगायचं आहे की असं असू शकतं, पण मोस्टली जे ज्योतिषी असतात त्यांच्या पत्रिकेमध्ये बुध गुरु आणि पंचम नवम हे दिसून येतं. तुम्हाला कळलं असेल मला काय म्हणायचंय. तुम्ही जाऊन मागचा जो भाग आहे, पहिला भाग, आपले करिअर कसे निवडावे, हा भाग बघा, म्हणजे तुम्हाला काही गोष्टी स्पष्ट होतील. मठाधीश गुरु शनि नवम पंचम, म्हणजे नवम पंचम ह्या घरामध्ये गुरु शनीचा संयोग झालेला असतो किंवा गुरु शनी पडलेले असतात ढोबळमानाने. चार्टर्ड अकाउंटंट, जे चार्टर्ड अकाउंटंट आहेत किंवा तुम्हाला जर चार्टर्ड अकाउंट व्हायचं असेल तर तुमचं पंचम आणि एकादश स्थान चेक करा. तर तुम्हाला जर आवड असेल ह्या क्षेत्राची तर तुम्ही पुढे जाऊ शकता. शेवटी आपलं मन काय सांगतं हे पण महत्त्वाचं असतं. तर मोस्टली बुधमंगळ जर पंचम एकादश स्थानामध्ये असतील किंवा बुधमंगळाचा संयोग होत असेल किंवा बुधमंगळाचा पंचम एकादश आणि एखाद्या दुसऱ्या ग्रहाशी संयोग होत असेल, मग ते लग्नस्थान असेल किंवा भाग्यस्थान असेल, नवम स्थान असेल, षष्ठ स्थान असेल, तरी सुद्धा चार्टर्ड अकाउंटंट बनता येतं. आता हे नोकरी आणि व्यापार म्हणजे कसं दिलंय, तर ज्योतिष म्हणजे तुम्ही एखादी नोकरी सुद्धा करू शकता, एखाद्या संस्थेमध्ये तुम्ही ज्योतिष म्हणून ज्योतिषी म्हणून राहू शकता, त्या संस्थेच्या वतीने काम करू शकता. ही झाली नोकरी. आणि जर तुम्ही स्वतःचा बिझनेस टाकला, तुम्ही स्वतःचं दुकान जर ज्योतिषी म्हणून तुम्ही स्वतःचा व्यवसाय टाकला किंवा तुम्ही स्वतःचं दुकान टाकलं तर तो झाला तुमचा व्यापार. मठाधीश, चार्टर्ड अकाउंटंट, तर चार्टर्ड अकाउंटंट म्हणून तुम्ही ऑफिससुद्धा टाकू शकता. तर नोकरी आणि व्यापार म्हणून मी स्लॅश करून दिलेला आहे. मॅनेजर, तुम्ही एखाद्या कंपनीचे मॅनेजर जर असाल किंवा होणार असाल किंवा तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही सूर्य गुरु तुमचे कुठे आहे हे चेक करा. हे बहुतेक दशम स्थानामध्ये असतील किंवा दशम स्थान आणि प्रथम स्थान किंवा दशम आणि तुमचा जिथे चंद्र पडलेला आहे त्या स्थानांचा काहीतरी संयोग होत असेल किंवा दशम आणि पंचम असा संयोग होईल किंवा दशम आणि षष्ठ स्थान असा संयोग होऊ शकेल.
पण मी जे सांगितलेली स्थानं आहे त्या स्थानापैकी कोणतं तरी स्थान दशम स्थानाबरोबर असेल. बँकिंग क्षेत्र, आता हे बँकिंग क्षेत्र जे आहे ते बुधगुरु द्वितीय आणि एकादश स्थानामध्ये मोस्टली जर असतील बुधगुरु, त्यांचा संयोग होत असेल तर मोस्टली बँकिंग क्षेत्र तुम्ही निवडू शकता. तुम्ही तुमची पत्रिका जी आहे किंवा मुलांची पत्रिका आहे ती चेक करा. पण मुलांच्या मनाचा कल कुठे आहे, त्यांचा स्वभाव कसा आहे, त्यांना ते क्षेत्र आवडते का, हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. मुलांना छंद काय आहे हे सुद्धा चेक करावं लागेल, किंवा तुम्हाला स्वतःला छंद काय आहे, तुमच्या स्वतःच्या आवडीनिवडी काय आहेत हे सुद्धा चेक करावं लागेल. प्रशासकीय सेवा किंवा प्रशासन सेवा, गुरु आणि सूर्य पंचम दशम, मोस्टली दशम स्थानात जर सूर्य असेल तर त्यांना सरकारी नोकरी मिळतेच मिळते, हा अनुभव आहे. दशम स्थानामध्ये सूर्य असेल तर मोस्टली ती व्यक्ती प्रशासकीय सेवेत जाते, असा अनुभव आहे. हा ज्योतिषशास्त्राचा पण अनुभव आहे आणि मी स्वतः हे पाहिलं देखील आहे अनेक पत्रिकांमधून. नंतर मार्केटिंग, बुध शुक्र यांचा संगम पंचम स्थान मोस्टली असतं. CID, Shani Guru Rahu पंचम आणि अष्टम स्थान, शनि गुरु राहू पंचम आणि अष्टमामध्ये ह्यांचा संयोग झालेला असतो किंवा एकमेकांशी यांचा संयोग असतो, किंवा प्रथम स्थानाशी सुद्धा संयोग होऊ शकतो, भाग्यस्थानाशी सुद्धा संयोग होऊ शकतो, भाग्यस्थानात राहू असू शकतो, शनि गुरु पंचम आणि अष्टमात असू शकतात, असंही असू शकतं. समजा पंचम आणि अष्टमामध्ये गुरु राहू आहेत तर शनि त्यांच्या भाग्यस्थानात असू शकतो किंवा पंचम स्थानात नसून तो षष्ठ स्थानात असू शकतो, असंही होऊ शकतं. मॉडेलिंग, शुक्र आणि बुध सप्तम स्थानात असेल तर मोस्टली ती व्यक्ती मॉडेलिंग या क्षेत्रामध्ये उतरते किंवा जाते, मॉडेलिंगला जाते. प्रकाशन, प्रिंटिंग, तर बुध गुरु मोस्टली पंचम स्थानात असतात किंवा ते षष्ठ स्थानात सुद्धा येऊ शकतात, कारण प्रकाशन ही व्यापार करण्यासाठी हे खूप प्रशस्त असं क्षेत्र आहे जिथे प्रिंटिंग व्यवसाय चालतो, पब्लिकेशनची कामं चालतात. तर बुध गुरु हे षष्ठ स्थानामध्ये सुद्धा येऊ शकतात किंवा पंचम स्थानामध्ये जर गुरु असेल तर बुध षष्ठ स्थानामध्ये पण येऊ शकतो, असंही होऊ शकतं. किंवा बुध गुरु आणि बुध गुरु यांचा योग नवम स्थानाशी पण भाग्यस्थानाशी पण होऊ शकतो, असंही होऊ शकतं. नंतर मंत्री, पुन्हा हे मंत्री प्रशासकीय सेवेत येतं.
तर सूर्य गुरु शनि, बघा सूर्य इथे आलेला आहे, लग्न दशम आणि नवम दशम स्थान आलेलं आहे. बघा प्रशासकीय सेवा म्हणजे दशम स्थान हे तुम्ही धरूनच चला आणि तिथे जर रवी असेल, जर सूर्य असेल तर प्रशासकीय सेवा ही नक्की ठरलेली आहे. लग्नस्थान, लग्नस्थान म्हणजे पहिलं स्थान, तर पहिल्या स्थानामध्ये पण जर सूर्य असेल तर ती व्यक्ती बहुतेक सरकारी नोकरीमध्ये असतेच असते असा अनुभव आहे, असं दिसून आलेलं आहे अनेकांच्या पत्रिकांमधून. शिक्षकी पेशा, तर शिक्षक जे असतात त्यांच्या पंचम आणि दशम स्थानामध्ये मोस्टली गुरु आणि बुध असतात. आणि व्यापार म्हणजे शिक्षक जे आहेत ते स्वतःचा पर्सनल क्लास काढू शकतात किंवा एखादी बाहेर सुद्धा ते प्रायव्हेटली शिकू शकतात. ते शाळेमध्ये शिकवतात असं नाही, काही शिक्षक आपल्या स्वतःचा पर्सनल क्लास काढतात किंवा आपल्या त्यांचं स्वतःचं इन्स्टिट्यूशन असतं, इन्स्टिट्यूट असतं, ते प्रायव्हेटली क्लासेस घेऊ शकतात, मुलांचे ट्युशन्स घेऊ शकतात. तर अशा प्रकारे ते बिझनेससुद्धा करू शकतात. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला ह्याचा हे जे आहे करिअर सहजपणे कसे निवडाल किंवा आपले कार्यक्षेत्र जे आहे किंवा आपल्या मुलांचे कार्यक्षेत्र जे आहे ते सहजपणे उद्योगधंदी धंदा, नोकरी धंदा आपला आणि आपल्या मुलांचा किंवा आपल्या परिजनांचा सुद्धा त्यांना तुम्ही मदत करू शकता त्यांचं कार्यक्षेत्र शोधायला. तर ते कसं निवडायचं, कसं बघायचं किंवा एखाद्याला गाईड करायचं आहे की तू पुढे ह्या क्षेत्रात जा किंवा हे क्षेत्र तुला बरं पडेल, तर तुम्ही कसं पाहाल हे मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. त्याशिवाय त्यांच्या मनाचा कल आणि त्यांची इच्छा हे बघणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे असं मी जाऊन सांगेन. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. जर तुम्हाला एखादा क्वेश्चन असेल तर मला कमेंट करून विचारू शकता. माझा मोबाईल नंबर सांगते, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा 4 ते 6 या वेळेतच 7785789394 हा माझा नंबर आहे. नंतर मी तुम्हाला काय सांगणार होती की माझ्या चॅनलवर वास्तुशास्त्र, फेंगशुई, हस्तरेखाशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राचे भरपूर व्हिडिओ अवेलेबल आहेत, तर ते नक्की पहा आणि शेअर करा. धन्यवाद.